नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या धमाकेदार भागामध्ये रायाची आणि त्याच्या आईची भेट कशी घडून येणार हे आपल्याला बघायला मिळणार आहे. तर आता राया इथे विठुरायाच्या मंदिरात रडत असतो तेव्हा मंजिरी, नानाजीजी सर्वजण त्याला समजावत असतात, राया असं करू नको, घरी चल. तेव्हा राया म्हणू लागतो, बास बास झालं, आता इथून पुढे या देवाचं नाव कोणीही रायापुढे घ्यायचं नाही आणि हा विठुराया आणि हा राया आजपासून वेगवेगळ्या मार्गाला असणार, दोघांची भेट कधी बी होणार नाही, हा राया या विठुरायाच्या दाराशी परत कधीच येणार नाही असे म्हणून आता रागाच्या भरातच राया विठुरायाशी नातं तोडून निघालेला असतो. मंजिरी त्याला समजावत असते पण तो कुणाचं ऐकायला तयार नसतो. तर इकडे आता नंदी महाराजा बरोबर ॲम्ब्युलन्सला अडवण्यासाठी निघालेले असतात. आता लगेच निक्कीची माणसं ॲम्ब्युलन्समध्ये रायाच्या आईला घेऊन गोडाऊनकडे निघालेले असताना समोरच आता नंदी महाराजा आडवे उभे राहतात. आता मात्र लगेच ॲम्ब्युलन्सवाला पटकन ब्रेक दाबतो. आता मात्र लगेच त्या शेजारी ज्या माणसाने रायाच्या आईची सुपारी घेतलेली असते तो माणूस लगेच ड्रायव्हरवरती ओरडतो आणि मला लागतो, ए अरे डोक्यावर पडलेला आहे का, एवढं कचकन ब्रेक दाबायची काय गरज होती, लागलं ना मला. त्यावर लगेच तो ड्रायव्हर म्हणू लागतो, ओ साहेब पुढं बघा, तो नंदी महाराजा उभा आहे, किती मोठा आहे बघा बघा कसा आडवा झाला गाडीला, मग मी काय करू, ब्रेक नाही मारू तर काय करू. तेव्हा लगेच आता तो माणूस म्हणू लागतो, हा बैल कशाला आडवा आलाय, जातही नाही जागेचा, हलत नाही, आता काय करायचं. तेव्हा लगेच ड्रायव्हर म्हणू लागतो, मला खूप भीती वाटते बाबा, तो किती मोठा दिसतोय ना. तेव्हा लगेच आता तो माणूस म्हणू लागतो, तू थांब इकडे, हॉर्न वाजव तू, तो बाजूला होईल, मी त्याला हटवतो. त्याच वेळेस आता लगेच लगेच निक्कीचा फोन येतो. तेव्हा लगेच तो माणूस पटकन निक्कीचा फोन उचलतो. त्यावर निक्की म्हणू लागते, पोचलात की नाही तुम्ही अजून गोडाऊनवरती रायाच्या आईला घेऊन. त्यावर आता तो माणूस म्हणू लागतो, मॅडम अहो आम्ही पोचणारच होतो पण मध्येच हा एक बैल आडवा आलाय, तो ॲम्ब्युलन्सला जाऊच देत नाहीये, आता काय करावं आम्हालाच काही सुचत नाही. निक्कीला मात्र खूप राग येतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, अरे मूर्ख आहे का तुम्ही, त्या रायाने आणि जयने बघायच्या आत तुम्हाला सांगितलं ना काम करायचं म्हणून, लवकरात लवकर दहा मिनिटात गोडाऊनवरती पोचायचा त्या रायाच्या आईला घेऊन, नाहीतर बघा काय करेन ना मी सांगता येणार नाही. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, मॅडम अहो आम्ही पोचणारच होतो पण हा बैल हटतच नाही आहे. त्यावर निक्की म्हणू लागते, एकतर त्या बैलाला हाना मारा आणि तिकडनं ढकलून द्या, नाहीतर दुसरीकडनं रस्ता बदलून तिकडनं लवकरात लवकर निघा, जर दहा मिनिटात रायाच्या आईला गोडाऊनवरती पोचवलं नाही ना तर तुम्हाला दोघांना वरती पोचवेल, नीट लक्षात ठेवा. आता मात्र तो माणूस घाबरतो आणि लगेच ड्रायव्हरला म्हणू लागतो, ए या बैलाचा काहीतरी बंदोबस्त करावा लागेल हा, याच्यामुळे मला एकतर लागलंय आणि इकडे मॅडमचा ओरडा खावा लागलाय, थांब मी खाली उतरतो आणि याला चार फटके लावतो असे म्हणून तो माणूस खाली उतरतो आणि लगेच नंदी महाराजांजवळ येतो आणि म्हणू लागतो, ए हाट हो तिकडे, चल रस्त्यातनं बाजूला हो. आता मात्र लगेच नंदी महाराजा त्या माणसाच्या अंगावरती धावून येतात. आता लगेच तो माणूस पटकन गाडीत बसतो आणि म्हणतो, अरे बापरे हा तर अंगावर येतोय, हलायला नावच घेत नाहीये, बापरे आता काही खरं नाही, आता काय करायचं, हॉर्न वाजव हॉर्न वाजव असे म्हणून जोर जोरात आता ड्रायव्हर हॉर्न वाजत असतो.
पण मात्र नंदी महाराजांनी ठामपणे ठरवलेलं असतं, इथनं गाडी हलू द्यायची नाही म्हणजे नाही. आजूबाजूला सगळे लोक जमा झालेले असतात. नंदी महाराजा का गाडीसमोर उभी राहिले कुणालाही काही कळत नसतं. तेवढ्यात लगेच आता रागाच्या भरातच विठुरायाच्या मंदिरातनं निघालेला राया खूपच राया आता देवावरती भडकलेला असतो. तेव्हा मंजिरी आता रायाला समजावत असते, राया अरे असं का वागतो, विठुरायावरती एवढा राग धरणं बरं नाही हा. हे बघ राया, तू जे काही वागतोय ना ते चुकीचं आहे. अरे मागच्या वेळेस जेव्हा जीजी देवावरती रागवली होती तेव्हा तूच तिची समजूत काढली होती. देवाचं महत्त्व काय असतं ते तू तिला पटवून दिलं होतं आणि आता तू आज तू स्वतः असं वागतोय. राया हे बघ असं नको वागू, चल बरं घरी, हे राग वगैरे सोडून दे. तेव्हा राया लागतो, मिस बाहेर हे बघ माझं ठरलंय, आजपासून हा राया देव मानणार नाही आणि तू तुझ्या मार्गाला जा, मी माझ्या मार्गाला जातो. तेव्हा मंजिरी मागते, राया म्हणजे आता माझ्यावरती पण रागवायचं आहे का तुला, माझ्याशी बोलायचं नाही आहे का? त्याच वेळेस आता राया लागतो, हे बघ मिस वायर, मला कुणाचं काय बी ऐकायचं नाही आहे, तू घरी जाऊ शकतेस. तेवढ्यात मंजिरीचं लक्ष समोर ॲम्ब्युलन्स समोर जे नंदी महाराज उभे असतात ना त्यांच्याकडे जातो. तेव्हा मंजिरी मला लागते, राया अरे इकडे एवढे माणसं का जमलेत आणि नंदी महाराज असे गाडीसमोर का आडवे उभे आहेत? तेव्हा लगेच राया लागतो, मिस वायर चल आपण बघूया, कदाचित माझी आई तर नाही आहे ना तिकडे. असे म्हणून राया आणि मंजिरी लगेच ॲम्ब्युलन्सजवळ येतात. आता मात्र लगेच ॲम्ब्युलन्समधलं जे माणसं असतात ते रायाला बघून घाबरतात. तेव्हा राया त्यांना म्हणतो, काय झालं आहे, ॲम्ब्युलन्समध्ये पेशंट आहे का? तेव्हा लगेच तो माणूस लागतो, हो ना अर्जंट पेशंट आहे भाऊ, पण हा बैल हटतच नाही आहे, काय करावं काही सुचत नाही आहे. तेव्हा राया लागतो, तुम्ही काळजी करू नका, मी ना नंदी महाराजांना बरोबर बाजूला करतो. आता राया लगेच नंदी महाराजांजवळ येतो आणि हात जोडून म्हणू लागतो, ए नंदी महाराजा, अरे का असे हट्टाला पेटला तुम्ही? हे बघा ॲम्ब्युलन्समध्ये एक पेशंट आहे, त्याचा जीव वाचवणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे मी हात जोडतो नंदी महाराजा, तुम्ही बाजूला व्हा. तुम्ही नंदीचे वाहन आहात की नाही, मग या वाहनाला का अडवलं नंदी महाराजा? हे बघा जाऊ द्या, मी हात जोडून विनंती करतोय. आता मात्र लगेच नंदी महाराजा मान डोलवत नाही जाऊ देणार असे म्हणत असतात. तेव्हा लगेच सगळ्या लोकांना धक्का बसतो. चक्क नंदी महाराजांनी नाही असं मान डोलवत सांगितलेलं असतं, ॲम्ब्युलन्सला जाऊ देणार नाही. तेव्हा राम लागतो, मिस बाहेर अगे बघितलं, सापशीलपणे नंदी महाराजा नाही म्हणतात ॲम्ब्युलन्सला जाऊ द्यायला, अगं हा काय प्रकार आहे मिस बाहेर? तेव्हा लगेच राम लागतो, हे बघा नंदी महाराजा, मी तुम्हाला अजूनही सांगतो, तुम्ही नंदीचे वाहन म्हणून सगळीकडे प्रसिद्ध आहात, तुम्ही शंकराचे वाहन आहात, मग या वाहनातही एक जीव चाललाय हो, तो वाचवणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे प्लीज नंदी महाराजा असा हट्ट धरू नका, बाजूला व्हा, ऐका आमचं, प्लीज असं नका करू, एक जीव वाचवणं खरंच खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे प्लीज जाऊ द्या ना, असे हात जोडत राय म्हणत असतो. पण नंदी महाराजा काय ऐकायला तयार नसतात. तेव्हा लगेच रायम लागतो, हो नंदी महाराजा प्रेमाने लय सांगितला, आता लय झालं प्रेमाने समजावून सांगणं, आता तुम्हाला वेगळ्या भाषेत सांगावं लागेल. तरीही नंदी महाराजा मागे हटायला तयार नसतात. तेव्हा राया लागतो, हे बघा जर ऐकून सांगून शिकून जर कोणी ऐकत नसेल ना तर हा राया दयामाया करत नाही हा. जिथे राया तिथे नो दयामाया, त्यामुळे तुम्हाला आता मला नीट समजावून सांगावंच लागेल असे म्हणून आता लगेच राया नंदी महाराजांजवळ येतो आणि त्यांना पुन्हा हात जोडून म्हणू लागतो, नंदी महाराजा प्लीज माझं ऐक, मागे व्हा असे म्हणून राया लगेच नंदी महाराजांना मागे ढकलू लागतो. त्याच वेळेस नंदी महाराजा लगेच रायाला ढकलून देतात. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, ओ नंदी महाराजा काय चालू आहे हे सगळं? अहो मी तुम्हाला प्रेमाने सांगतो ना, पण तुम्हाला प्रेमाचं समजत नाही आहे का? मग आता मी पण तुम्हाला इथून हटवल्याशिवाय जाणार नाही. या ॲम्ब्युलन्सला जाऊ द्या. हो पण तुम्ही पण त्या देवाचे वाहन आहात ना, मी तर विसरलो होतो. तो देव इतरांवरती अन्याय करू शकतो तर तुम्ही का करणार नाही? हे बघा, तुम्ही जरी शंकराचे वाहन असलात ना तरी या वाहनाला तुम्हाला जाऊच द्यावा लागेल, कारण यात जी व्यक्ती आहे ना तिच्यावरती मी अन्याय होऊ देणार नाही. त्यामुळे या रायाला तुमच्याशी नडावं लागलं तरी चालेल. त्यामुळे नंदी महाराजा तुम्ही लवकरात लवकर माघार घ्या, नाहीतर मी तुम्हाला इथनं कसं बाजूला करायचं ना हे चांगलंच ओळखतो. तेव्हा लगेच आता राया नंदी महाराजांना ढकलू लागतो. त्याच वेळेस आता नंदी महाराजा पुन्हा रायाला धडक मारतात, रायाचा शर्ट फाडतो. आता मात्र रायाला खूपच राग येतो. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे जपून. त्याच वेळेस राया लागतो, नंदी महाराजा मी तुम्हाला समजावून सांगत होतो ते तुम्हाला पटत नाही ना, बरं ठीक आहे, आता मी पण तुमच्याशी लढणारच आणि तुम्हाला इकडनं बाजूला करणारच. आता मात्र ते ॲम्ब्युलन्सवाले खूप घाबरलेले असतात. या रायाने जर त्याच्या आईला ॲम्ब्युलन्समध्ये बघितलं तर नाही नाही नाही, काही करून या बैलाला लवकर बाजूला कर बाबा आणि आम्हाला इकडनं जाऊ दे. मंजिरी मात्र घाबरलेली असते, कारण नंदी महाराजा खूपच भडकलेले असतात. तेव्हा लगेच आता राया आपल्या अंगातला जो फाटलेला शर्ट असतो तो टराटर फाडून टाकतो आणि कमरेला उपरणं असं घट्ट बांधतो आणि मग लागतो, नंदी महाराजा आता हा राया तुम्हाला इथनं बाजूला करणारच, तुमच्याशी दोन हात करणारच, कारण आता बास, आता तुम्ही कुणावरती अन्याय करू शकत नाही हं. हा राया तसं होऊच देणार नाही असे म्हणून आता राया पुन्हा नंदी महाराजांजवळ येतो आणि लगेच त्यांच्या शिंगाला असं हाताने पकडून त्यांना बा पाठीमागे ढकलू लागतो. पण नंदी महाराजांनी ठामपणे ॲम्ब्युलन्सला अडवायचं ठरवलेलंच असतं, ते माघार घ्यायला तयारच नसतात. मंजिरी रायाला म्हणत असते, राया अरे नंदी महाराज खूपच भडकलेत बरं का, त्यामुळे तू जरा दमानं घे, जपून घे राया, हे बघ उगाच काहीतरी व्हायचं. तेव्हा राया मात्र ताकद लावून नंदी महाराजांना पाठीमागे लोटण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र नंदी महाराजा जोरदार दिशी रायाला पुन्हा बाजूला ढकलून देतात. रायाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा राया लागतो, बाद झालं नंदी महाराजा, आता अति झालं, तुम्ही मागच्या दोन वेळेस माझी मदत केली होती. म्हणजे लग लगेच रायाला पाठीमागचे काही क्षण आठवतात, जेव्हा मिसफायर बैलगाडा शर्यतीत उतरली होती, तिच्या बैलगाडीचं चाक फसलं होतं, तेव्हाही बैलांनी रायाची मदत केली होती. आणि नंतर जेव्हा मिसफायरचं लग्न घोरपडेबरोबर ठरलेलं असतं, म्हणजे लग्न चालू असतं, त्यावेळेस कसं नंदी महाराजांनी मंडपात येऊन धुमाकूळ घातलेलं असतो आणि जयला पळवून लावलेलं असतं. हे सगळे काही क्षण आता रायाला इथे आठवू लागतात. तेव्हा राया लागतो, नंदी महाराजा तुम्ही दोन वेळेस माझ्या मदतीला धावून आलात, पण आज तुम्ही जे काही वागतायत ते चुकीचं आहे, त्यामुळे तुम्ही या रायाचं ऐका आणि बाजूला व्हा.
जर तुम्ही तसं नाही केलं तर या रायाला तुमच्याशी क्रूरपणे वागून तुम्हाला इथनं बाहेर काढावंच लागेल. आता मात्र नंदी महाराजा ठामपणे उभे असतात. तेव्हा राया पुन्हा आता त्यांच्या शिंगाला पकडतो आणि ताकद लावून त्यांना मागे हटण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा राया म्हणत असतो, नंदी महाराजा अहो तुम्ही धर्माचे रक्षक आहात ना, मग असं अधर्माचं काम का करतायत? त्या ॲम्ब्युलन्समध्ये एक जीव वाचवणं खूप महत्त्वाचं आहे. ॲम्ब्युलन्सला जाऊ द्या नंदी महाराजा, या वाहनाला जाऊ द्या, ऐका माझं. पण नंदी महाराजा ऐकायला तयार नसतात. राया आता त्यांना पुन्हा मागे ढकलू लागतो. त्याच वेळेस नंदी महाराजा मात्र रायाला अशी धडक देतात, राया डायरेक्ट आता ॲम्ब्युलन्सवरतीच जाऊन पडतो. आता मात्र ॲम्ब्युलन्समध्ये आपली बसलेली आई बघताच रायाच्या तोंडून मोठा आवाज होतो, आई. आता मात्र लगेच राया आपल्या आईकडे चेहऱ्याकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता मंजिरी रायाचा आवाज ऐकून पटकन रायाकडे येते आणि लागते, काय राया आई? तेव्हा राया लागतो, मिस बाहेर माझी आई, माझी आई आहे. आता मात्र इथे विठुरायाने चमत्कार दाखवलेला असतो. ज्या विठुरायाला रायाने खूप काही बोल लावलेले असतात, ज्या विठुरायाशी राया भांडलेला असतो, त्या विठुरायाने आता इथे आपली लीला दाखवलेली असते. नंदीच्या रूपात आलेला विठुराया आज त्याने रायाची आणि त्याच्या आईची भेट घडवलेली असते. तेव्हा लगेच राया आपल्या आईकडे डोळे भरून बघू लागतो. त्याच वेळेस आता त्या गाडीत जे दोन माणसं बसलेली असतात ती लगेच गाडीचे दरवाजे उघडतात आणि तिकडनं पळ काढायला बघतात. पळाल पळत असणारे माणसं लगेच राया पकडतो आणि लागतो, ए माझ्या आईला घेऊन पळत होता, थांबा तुम्हाला सोडणार नाही मी, सोडणार नाही, असे म्हणून राया जोरजोरात त्या माणसांना मारू लागतो. त्याच वेळेस आता पटकन मंजिरी पाठीमागचं दार उघडते आणि लगेच रायाच्या आईजवळ येते आणि लागते, आई तुम्ही ठीक तर आहात ना, तुम्हाला काही झालं नाही ना, तुम्ही बरे आहात ना? आता रायाची आई मात्र काही न बोलता शांतपणे मंजिरीकडे बघत असते. मंजिरीच्या डोळ्यातनं पाणी आलेलं असतं, कारण विठुरायाने आज चमत्कार दाखवलेला असतो आणि रायाला त्याच्या आईची भेट घडवून दिलेली असते. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, चला आई तुम्ही खाली उतरत चला, असे म्हणून आता मंजिरी लगेच रायाच्या आईला खाली उतरवते. आता सगळे लोक बघत असतात, कारण खरंच पंढरपुरात आज खूप मोठा चमत्कार घडलेला असतो. त्याच वेळेस आता ती माणसं पळून जातात. तेव्हा राया लगेच आपल्या आईजवळ येतो. आता मात्र आपल्या आईकडे अगदी डोळे भरून प्रेमाने मायेने राया बघत असतो. मंजिरीलाही खूपच आनंद झालेला असतो. त्याच वेळेस आता राया पटकन आपल्या आईचे पाय पकडतो, आपल्या आईचं दर्शन घेतो आणि असेच आपल्या आईचे पाय पकडून रडू लागतो. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे हे बघ तुझी आई भेटली तुला. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, आई कशी आहेस गं तू, तू बरी आहेस ना? मग लगेच रायाला आपल्या आईचे लहानपणीपासूनचे काही क्षण आठवू लागतात. राया मात्र आपल्या आईला घट्ट मिठी मारतो. तेव्हा लगेच मंजिरी मागते, राया अरे बघ, नंदी महाराजांनी तुझी आई सापडून दिली. अरे नंदी महाराजांनी ठरवलं होतं ॲम्ब्युलन्सला कुठेही जाऊ द्यायचं नाही. आज नंदी महाराज तुझ्या मदतीला धावून आलेत. केवळ त्यांच्यामुळे आज तुला तुझी आई भेटली राया. तेव्हा लगेच आता राया लागतो, हो मिस फायर, नंदी महाराजांनी आज पुन्हा माझी मदत केली असे म्हणून राया लगेच नंदी महाराजांजवळ आपल्या आईला घेऊन येतो. मंजिरी आता एकदम रायाच्या आईला असं घट्ट पकडून घेऊन आलेली असते. तेव्हा राया आता नंदी महाराजांजवळ येतो आणि हात जोडून म्हणू लागतो, नंदी महाराजा मला माफ करावं, मी चुकलो. तुम्ही माझ्या मदतीसाठी एवढं समद करत होता, पण या बावळट रायाला कळलं नाही हो. खरंच मा नंदी महाराजा मला माफ करा, मी तुमच्याशी जे काय वागलो ते चुकीचं होतं. खरं तर तुम्ही हे सगळं मला आणि माझ्या आईला भेटवण्यासाठी करत होता, पण या रायाला हे कळून आलं नाही. नंदी महाराजा मला माफ करा. पण मात्र नंदी महाराजा नाही म्हणतात, मान डुलवतात. तेव्हा राया लागतो, चुकलं, खरंच चुकलं. इथून मागे तुम्ही माझी किती वेळा मदत केली नंदी महाराजा, पण तरी मी तुम्हाला ओळखायला चुकलो. नंदी महाराजा इथून पुढे या रायाच्या हातनं अशी कधीच चूक होणार नाही. राया माझ्या आईची शपथ घेऊन सांगतो मी तुम्हाला, खरंच मी इथून पुढे तुमच्याशी कधीही खोटं बोलणार नाही, कधीही तुमच्याशी चुकीचं वागणार नाही असे म्हणत आता राया लगेच इकडे नंदी महाराजांना महाराजांना हात जोडतो आणि माफी मागत असतो. आता राया नंदी महाराजांजवळ येतो आणि त्यांच्या डोक्यावरती असं डोकं ठेवून रडू लागतो आणि म्हणू लागतो, माफ कराल ना मला, एकदा या रायाला माफ करा. इथून पुढे या रायाकडून अशी चूक कधीच होणार नाही. इथून पुढे राया तुम्हाला ओळखायला चुकणार नाही. नंदी महाराजा एकदा माफ करा ना, सांगा ना प्लीज. त्याच वेळेस आता नंदी महाराजा मान डुलवतात आणि माफ केलं असं म्हणू लागतात. आता मात्र रायाला सगळ्या लोकांना खूप आनंद होतो. तेव्हा राया लागतो, मिस फायर अगं बघितलं, नंदी महाराजांनी मला माफ केलंय मिस फायर बघ. तेव्हा मंजिरी मागते, हो हो राया तुला माफ केलंय त्यांनी. आता रायाला मात्र खूपच आनंद झालेला असतो, कारण आज त्याला त्याची आई भेटलेली असते. तेव्हा लगेच आता राया पटकन आपल्या आईजवळ येतो आणि आईला घट्ट मिठी मारतो. तेव्हा मंजिरी मागते, राया बघितलं, या जगात देव आहे, आपला पांडुरंग या पंढरपूरमध्ये आहे आणि आपला पांडुरंग प्रत्येक भक्ताच्या मदतीला धावून येतो. तो कधीही कोणाला निराश करत नाही. या जगाचा माऊली राया तो. तेव्हा राया लागतो, हो मिस फायर, मी माझ्या पांडुरंगाशी उगाच भांडलो, मी माझ्या देवाला ओळखायला चुकलोय मिस फायर. आता मात्र रायाचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. त्याला काय करावं काही सुचत नसतं. तर आता त्यानंतर इकडे राया आपल्या आईला घेऊन जिजीच्या घरी आलेला असतो. मंजिरी राया खूपच खुश असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मंजिरी आणि राया दोघेही आता जीजी नानाकडे रायाच्या आईला घेऊन आलेले असतानाच घोरपडे तिकडे येतो. आता मात्र लगेच राया आपल्या आईला घेऊन चाललेले असतानाच घोरपडे पटकन आपल्या आईचा हात पकडतो आणि लागतो, राया थांब, आजपासून आई माझ्याकडेच राहणार. तेव्हा लगेच राया लागतो, ए घोरपड्या, तू जे बोलला होता ते विसरलास का? ज्याला कुणाला आई आधी भेटेल त्याच्याकडेच आई असणार आहे, त्यामुळे आई माझ्याकडेच राहणार. तेव्हा जय लागतो, नाही जमणार नाही, आई माझ्याकडेच राहणार आहे, मीच तिला घेऊन जाणार आहे. अशी आता दोघांची अनबन चालू झालेली असते. मंजिरी, नाना, जीजी सगळ्यांना काय बोलावं काही सुचत नसतं. दोघेही आता आईचा हात ओढत असतात. त्याच वेळेस आता रायाच्या आईला चक्कर येते. रायाची आई धपकन खाली पडते. तेव्हा राया जय पटकन तिला उचलतात आणि तिथे कॉटवरती झोपवतात. तेव्हा लगेच आता मंजिरी देवाला हात जोडते आणि लागते, देवा तू दाखवलेला कौल मला समजला, आता रायाची आई नेमकं कुणाकडे राहणार हे तूच ठरवशील. असे म्हणून आता मंजिरी पटकन राया आणि जयकडे येते आणि मग लागते, थांबा, हा विठुरायाने दिलेला कौल आहे आणि आता तुम्हाला दोघांना भांडण चालू आहे ना, तुम्ही दोघांनी तुमच्या आईचे हात पकडून ओढाओढी सुरू केली होती ना, त्या क्षणी तुमच्या आईला चक्कर आली, मग तुमच्या दोघातून नेमकं आई कुणाकडे राहणार हे तुमची आईच ठरवेल, म्हणजे विठुरायाच ठरवेल. त्यामुळे आता आईला तुम्ही दोघांनी घास भरवायचा, ज्याचा कुणाचा घास आई खाईल त्याच्याकडेच तुमची आई राहील. आता मात्र राया लागतो मिसफायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया, असंच होणार आहे, ज्याचा कुणाचा घास आईने घेतला ना त्याच्याकडेच आई राहील. आता मात्र जय आणि राया दोघेही एकमेकांकडे बघू लागतात. आता मात्र विठुराया आपल्या भक्ताला आई कशी मिळवून देणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.